पंचवटीत बुधवारच्या आठवडी बाजारात वाघाडी नाल्याचे पाणी शिरल्याने पळापळ, विक्रेते ग्राहकांची तारांबळ, पाण्यात वाहने अडकली. हवामान खात्याने दोन दिवसांपूर्वी संपूर्ण राज्यभरात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला होता. त्यानुसार बुधवारी दिनांक सतरा दुपारी साडेतीन वाजल्यानंतर पावसाने हजेरी लावली. काही भागात तुरळक तर काही ठिकाणी जोराच्या पावसामुळे सायंकाळी सहा वाजण्याच्या नुमा सुमारास वाघाडी नाल्याला अचानक आलेल्या पाण्याचा लोंढा थेट गंगाघाटावर बुधवारच्या आठवडी बाजारात शिरला. त्यामुळे बाजारातील विक्रेते आणि ग्राहकांची चांगलीच पळापळ झाली. वाघाडी नाल्याला आलेल्या पाण्याच्या लोंढ्यामुळे अनेक विक्रेत्यांच्या वस्तू, भाजीपाला, मेन कापड, पाल मसाला वस्तू, कपडे, इतर वस्तू थेट नदीपात्रात वाहून गेल्या. तर वाघाडी नाल्याच्या पाण्याने म्हसोबा महाराज पटांगणात मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने अनेक विक्रेत्यांच्या दुचाकी आणि चारचाकी वाहने अडकून पडली. वाघाडी नाल्याला आलेल्या पुराच्या पाण्याने म्हसोबा महाराज पटांगणात शिरकाव केल्याने गाडगे महाराज पुलाकडे जाणारा पायी रस्ता पूर्णतः बंद झाला. दर बुधवारच्या दिवशी आठवडे बाजार भरत असल्याने शेकडो बा विक्रेत्यांनी भाजीपाला, कपडे, फळे, किराणा माल दुकान, खाऊ दुकाने तसेच मसाला विक्रेत्यांनी दुकाने थाटली. त्यानंतर दुपारनंतर पाऊस सुरू झाला होता. मात्र पाच वाजण्याच्या सुमारास वाघाडी नाला असलेल्या परिसरात जोराचा पाऊस झाल्याने सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान वाघाडी नाल्याला पाणी वाढले आणि तेच पाणी म्हसोबा महाराज गौरी पटांगणात आठवडी बाजारात शिरले. त्यामुळे दोन ते तीन दुचाकी तसेच तीन ते चार मालवाहू वाहने अडकलेली होती. वाहत्या पाण्यातून वाहून जाणाऱ्या वस्तू काढण्यासाठी विक्रेत्यांनी जीव धोक्यात घालून धाव घेतल्याचं दिसून आलं. बुधवारी दुपारनंतर झालेला पाऊस, त्यानंतर वाघाडी नाल्याचे पाणी गंगाघाटावरील आठवडी बाजारात शिरल्याने बाजार ठप्प झाला होता. एन सी एन न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.